नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आंब्याचा सिजन संपायच्या अगोदर ही रेसिपी एकदा नक्की करून घ्या. इतकी टेस्टी होते की घरातील तुम्हाला रोज बनवायला सांगतील. तळपत्या उन्हात थंडगार अशी mango mastani बनवण्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. अतिशय कमीत कमी साहित्यांमध्ये तयार होणारी ही mango mastani अतिशय सुपर टेस्टी अशी तयार होते. चला झटपट अशी आपण ह्याची रेसिपी करूयात. सगळ्यात आधी काजू, बदाम, पिस्ता इथे मी कट करून घेतलेत. त्यानंतर इथे 2 आंबे घेतलेत. चला आता सगळ्यात आधी आंब्याची छानपैकी साल काढून घेऊयात आणि त्याचे गराचे काप करून घेऊयात. आंबा घेताना अतिशय पिकलेला असा आंबा घ्यायचा. इथे मी हापूस आंबा घेतला आहे. अगदी रसरशीत असा पिकलेला आंबा घ्या, जेणेकरून आपली मस्तानी अगदी गोडूस अशी तयार होईल. सगळ्यात आधी ह्याचे छानपैकी काप करून घ्यायचे. छानपैकी कट देऊन घेतले की आपण ह्यातला एक आंबा मिक्सरला बारीक फिरवून त्याचा पल्प करून घेणार आहोत आणि एका आंब्याचे फक्त कट ठेवणार आहोत, कारण आपल्याला मँगो मस्तानीमध्ये दोन्ही प्रकारामध्ये आंबा वापरायचा आहे. एक तर पल्प केलेलाही वापरायचा आहे आणि दुसरे क्यूब केलेला वापरायचा आहे. अतिशय झटपट अशी mango mastani तयार होते आणि खायला अतिशय टेस्टी अशी होते. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे आणि एक ग्लास पिला की अगदी पोट गच्च होईल अशी आहे. चला ह्या सगळ्या आंब्याचे छानपैकी मी क्यूब करून घेतलेत. आता एका मिक्सर जारमध्ये हे आपण छानपैकी ब्लेंड करून घेणार आहोत, परंतु ब्लेंड करताना यामध्ये आपण काही गोष्टी ॲड करायच्यात. आता सगळ्यात आधी एका आंब्याचे छानपैकी क्यूब केलेत ते सगळे घालून घेते. दुसरा आंबा अजून कट करायचा बाकी आहे. चला तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे व्हॅनिला फ्लेवरचं आईस्क्रीम. आता यात तुम्ही मँगो फ्लेवरचं आईस्क्रीम घातलं तरीही चालेल, परंतु मी इथे व्हॅनिला आईस्क्रीम घालून घेते. तुम्हाला जर आंब्याची खूप छान जास्त डार्क टेस्ट हवी असेल तर तुम्ही आवर्जून यामध्ये mango ice-cream घाला. चला एक चमचा मोठा आईस्क्रीम घातल्यानंतर यामध्ये मी 1 कप दूध घालून घेतले. आता हे दूध, आईस्क्रीम आणि आंबा हे मिक्सरला आपण छान फिरवून घ्यायचं आहे. हे छान ब्लेंड करून घ्यायचं, जेणेकरून दूध, आईस्क्रीम, आंबा छानपैकी एकजीव होईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये जी स्लाइसची बाटली भेटते मार्केटमध्ये ते स्लाइसही घालू शकता. चला ह्या सगळ्या गोष्टी छानपैकी ब्लेंड करून घेतल्यात. अगदी स्मूथ अशी ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता ग्लासमध्ये एका आंब्याच्या ज्या क्यूब करायच्या राहिल्या होत्या त्या मी छानपैकी क्यूब करून घेतल्यात, त्या तळाला घालून घ्यायच्या. त्यानंतर घालायचे भरपूर असे ड्रायफ्रूट्स. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चारोळ्या, परत मनुके हेही घेऊ शकता. मस्तानीमध्ये जेवढे तुम्ही ड्रायफ्रूट्स जास्त घालताल तेवढे मस्तानी खाताना पिताना इतकं छान असं त्याचं स्ट्रक्चर आपल्या जिभेवरती लागतं, त्यामुळे आवर्जून ड्रायफ्रूट भरपूर घाला. त्यानंतर एक चमचा आईस्क्रीम घालून घ्यायची आणि हा जो पल्प करून घेतला आहे आपण तो घालून घ्यायचा. त्यानंतर वरती परत एकदा एक चमचा आईस्क्रीम घालून घेतली आहे आणि वरून ड्रायफ्रूट्सनी छानपैकी गार्निश करून घ्यायचं. जर तुमचा ग्लास मोठा असेल तर तुम्ही हे स्टेज 3 स्टेपमध्ये करू शकता, म्हणजे खाली आईस्क्रीम, ड्रायफ्रूट्स, परत आपला जो पल्प केला आहे तो, त्यानंतर आईस्क्रीम, ड्रायफ्रूट्स आणि परत एकदा पल्प घालून सगळ्या शेवटी परत आईस्क्रीम घाला. माझा ग्लास तेवढ्या हाईटचा नव्हता म्हणून माझ्या ग्लासमध्ये जेवढं बसेल तेवढंच मी लेअर करून घेतलं आहे. वरून परत एकदा छानपैकी आईस्क्रीम घालून, ड्रायफ्रूट घालून, मँगोचे थोडे तुकडे घालून सर्व करून घेतले.
घरच्या घरी झटपट अशी होणारी mango mastani आपली इथे तयार झाली आहे. अगदी कोणत्याही कॅफेमधल्या मँगो मस्तानीपेक्षाही कितीतरी पटीने टेस्टी अशी ही mango mastani घरच्या घरी तयार होते. तुम्ही देखील हा आंब्याचा सिजन संपायच्या अगोदर एकदा ही mango mastani नक्की करून बघा. कशी वाटली हे देखील मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा. धन्यवाद.